राज्यातील नगरपरिषद व नगरपंचायतमधील सन दोन हजार पाच नंतरच्या संवर्ग अधिकाऱ्यांना अद्याप राष्ट्रीय निवृत्ती वेतनाची अंमलबजावणी करण्यात आली नाही. तसेच जुनी पेन्शन योजना बंद करण्यात आली. त्यामुळे नगरपरिषद संवर्ग अधिकाऱ्यांमध्ये कमालीचा असंतोष निर्माण झाला आहे. सदर अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करून त्यांच्या अन्य मागण्या पूर्ण कराव्या यासाठी भद्रावती नगरपरिषद कार्यालयातील संवर्ग अधिकाऱ्यांनी नगरपरिषद कार्यालयासमोर दिनांक एकोणतीस पासून बेमुदत संप पुकारला आहे. सदर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संवर्ग अधिकारी संघटनेतर्फे महाराष्ट्र शासनाकडे यापूर्वी या संदर्भामध्ये अनेकदा पाठपुरावा करण्यात आला. मात्र या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात आल्याने अखेर नगरपरिषदच्या संवर्ग अधिकाऱ्यांना बेमुदत संपाचा मार्ग अवलंबावा लागला आहे.
एकच मिशन, सेवार्थसह जुनी पेन्शन. एकच मिशन, सेवार्थसह जुनी पेन्शन.
दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीसला महाराष्ट्रभर अ, राज्य संवर्ग नगर परिषद कर्मचारी संघटनेने अ, विविध मागण्यासाठी अ, अ, राज्यभर अ, अ, बेमुदत संप आयोजित केलेला आहे. यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की जी जुनी पेन्शन योजना आहे ती जुनी पेन्शन योजना अ, लागू करण्यात यावं. त्याचबरोबर अ, नगरपरिषदेच्या अ, संवर्ग कर्मचाऱ्यांना अ, सेवार्थी आर डी मिळण्या मिळण्याबाबत तशाच नगरपालिकेतील विविध काही ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मागण्या मंजूर करण्यासाठी बेमुदत संप आयोजित केलेला आहे. तसे आम्ही माननीय मुख्य मुख्यमंत्री साहेब तसेच अ, उपमुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि या अ, समस्याचं अ, किंवा आमच्या ज्या मागण्या आहे त्या त्वरित निकाली काढण्यासाठी हा संप अ, बेमुदत सुरू राहणार आहे. धन्यवाद.
Shyam Chatpalliwar, buletine news, Bhadravati.